लोहा बाजार समितीचा जो निकाल लागला आहे तो एक कुठेतरी ऐतिहासिक निकाल लागलेला आहे, तर त्या संदर्भामध्ये काय सांगशाल आमदार साहेब आपण?
असं आहे जे भंपकगिरी, खोटं बोलणं, लोकांना गंडवणं, अवैध धंदे त्यांच्याकडनं हप्ते घेणं, प्रसिद्धी करणं आणि लोकांना गंडवायचं आणि त्रास देत राहायचा. विकास विकास त्याला काय विकास कळतो? अहो मी 2000 आता तर त्याची किंमत 2500 कोटीची सिंचन तलाव मंजूर करून आणले. 100 खाटाचं हॉस्पिटलचं काम चालू आहे कंधारला.
हो बरोबर.
5 ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून गेले आहेत. चिखलीला 20 वर्षाखाली आरोग्य केंद्र मंजूर आहे. मग ते शेत द्यावं लागतं, देणं आलं की संडास आली. अशी ही प्रवृत्ती आहे. मुळात चोर आहे तो. त्याने कसे कसे पैसे चोरले, मी लाय डिटेक्टर त्याला माझा विचार शिंदे साहेब असं बोलले म्हणून. कधी कधी आमचे पैसे चोरले ते आम्ही सिद्ध करतो. 7वी 8वी शिकलेले लोक आहे ते. राजकारणामध्ये तुम्हाला जर जम बसवायचा असेल तर महाराष्ट्राचा इतिहास भूगोल माहीत पाहिजे, देशाचा इतिहास भूगोल माहिती पाहिजे, तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाणीव पाहिजे, तुम्हाला अपलिफ्टमेंट ऑफ the women, महिलांचं सक्षमीकरण, उपेक्षित शोषित दलित पद्धती यांना सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे. विकास आहे एका माणसाचा, एका जातीचा, एका माणसाचा, सोयऱ्याधैर्याचा नाही, सगळ्यांना सामावून घेतलं पाहिजे. बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था ती मतदारसंघामध्ये चांगली राहिली पाहिजे. आणि पार्शालिटी, याला अटक करा, त्याला सोडा, याला मारा, त्याला झोडा, हे असे धंदे करायचे नसतात. हा प्रताप चिखलीकर मटका दारू धंद्याचे हप्ते घेतो, नंबर 1चा चोर आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये आपली शेतकऱ्यासाठी काय भूमिका असणार आहे?
शेतकऱ्याच्या करताच आम्ही काम करतो. आम्ही देव, उपेक्षित, शोषित, दलित, पदलित, शेतकरी आणि महिला, महिला सक्षमीकरणाचा मोठा कार्यक्रम हाती घेणार होतो आम्ही बचत गटाच्या मार्फत. कोण्याही कुटुंबात महिलाकडे कारभार असेल, महिला दारू पित नाहीत हे तर 100% बरोबर आहे.
100% आहे.
मग पैशाचा व्यवहार महिलांच्या ताब्यात असेल, काटकसरीने संसार होतो. कारभाराच्या हातात असेल, बस रात्री काही पावडर लावलं, संपले पैसे. कळलं की नाही? म्हणून आम्हाला ज्या गोष्टीनं समाज पुढं जाईल, आमचा ग्रामीण भाग तुम्हाला माहिती कर सांगता असं होतो. पूर्वी तर नांदेड जिल्हा 35-36 जिल्ह्यात शेवटून होता, आता तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर गेला आहे. पर कॅपिटा इन्कम आणि शिक्षणाचं प्रमाण महाराष्ट्रात चौथ्या पाचव्या क्रमांकावर आहे. जोपर्यंत माणूस शिकत नाही तोपर्यंत पुढे जात नाही. जो शिकेल तो टिकेल.
सर, हा जो अभूतपूर्व रिझल्ट लागलेला आहे बाजार समितीच्या माध्यमामधून, आता येणाऱ्या काळामध्ये आगामी निवडणूक आहे.
सगळ्या निवडणुका आम्ही अशाच जिंकून दाखवू.
तुम्हाला मी 12 वर्ष रायगड जिल्ह्यात नोकरी केलेली आहे. मी जात पात धर्म मानत नाही. आमचा धर्म माणुसकी आहे, जात माणूस आहे. शिवाजी महाराज जिल्ह्यात 5 वर्ष कलेक्टर होतो, रायगडला 5 वर्ष डेप्युटी कलेक्टर होतो, 2 वर्ष ट्रेनिंगला होतो. त्या किल्ला 150 वेळेस मी वर गेलो जाऊन आलेलो आहे. माझे कुटुंब, आमचे नातेवाईक, दोस्त सगळे आले की त्यांना घेऊन जायचो मी. शिवाजी महाराजच्या काळातलं एका त्या कवीचं ब्रीद वाक्य आहे, मराठा म्हणजे मराठी जात नाही, मराठा सगळ्या जाती धर्माचे लोक, महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस मराठा. जो थकते, जो रुकते, जो बिकते, जो सोते, जो डरते, जो हारते, जो गिरते, जो झूठ बोलते, जो भागते, जो बेईमान होते, वो मराठे नहीं होते. तुम्हाला मी सांगतो विकास. आणि बघा, मी तर म्हणलं मार्केट कमिटी असो, व्यापाराचा छळ होता कामा नये, शेतकऱ्याचा अजिबात होता कामा नये. शेतकऱ्याला कोणी होळपायचं काम करू देणार नाही, त्याला लुटायचं काम करू देणार नाही. आणि तिथल्या ज्या सुविधा आहेत, गव्हर्नमेंटकडनं पैसे नाही आले ते माझे 25-30 लाख रुपये, 40 लाख रुपये निधी देऊन टाकून मी शेतकरी भवन बांधलं आहे. तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कॅन्टीन उघडून देऊ, शेतकऱ्याला आराम करता आला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला किफायतशीर भाव मिळाला पाहिजे आणि व्यापाऱ्याला व्यवस्थितपणे जे नियमाप्रमाणे काय प्रॉफिट मिळालं ते मिळाला पाहिजे. कोणीच कोणाची लूट करता कामा नये,
एकंदरीत आपलं असं म्हणणं आहे की लोहा तालुक्यामधील सर्व शेतकऱ्यांचा व सर्व सगळ्यांचा आपण विकास करणार आहात सर्व बाजूनी.
म्हणजे त्यांना अन्याय होऊ नये, त्यांना कोणी लुबाडू नये, हे आमचं ब्रीदवाक्य असेल. तुम्ही कंधारचे आहे का कोणी याच्यापैकी?
नाही.
आता आत्ता 25 कोटीचा निधी तो माणूसपुरी बहादरपुरा असा करून ते डॉक्टर जाधवांच्या समोर शहरात सिमेंटचा रस्ता येतो. आत्ता मी 15 कोटी रुपये टाकले, पूर्ण मला कंधार शहर सिमेंटच्या रस्त्याचं करायचं आहे. आता ते वाद चालू होता ना,
एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये कंधार आणि लोहा तालुक्याचा कायापालट होणार आहे.
नक्की त्याच्याकरता मी प्रयत्न करेल, काही करून प्रयत्न करेल. राजकारण लोकांकरता करायचं असतं, पैसे खायचे असते व्यवसाय करा, कॉन्ट्रॅक्टरशिप करा, पुढं जा. आभार.